Live Maharashtra digital news, हक्कासाठी लढणाऱ्यांचा बुलंद आवाज.
आहोत. अ, सर, आमचं दोन हजार पंचवीसचं दुष्काळी अनुदान जे की सप्टे जून ते सप्टेंबर अ, ऑक्टोबर या दरम्यानचं अनुदान आम्हाला मिळालेलं नसून असे दोनशे शेहेचाळीस शेतकरी वंचित आहेत, ज्यांचं की कुठल्याही प्रकारची माहिती प्रशासन द्यायला तयार नाही आहे. जसं की तलाठी असतील, ग्रामसेवक असतील आणि ज्या लोकांना गावातल्या इतर अनुदान मिळालेलं आहे त्यांना शब चुकीच्या पद्धतीनं गट नंबर टाकून पूर्णपणे गावची यादी चुकीची ही यादी केलेली आहे तलाठी मॅडमनं. आणि याविषयी आम्ही विचारला असता की ते आम्हाला कुठलेही उत्तर देत नाहीत. जसं की माझं स्वतःचं वैयक्तिक गट नंबर सत्याऐंशी असून मला गट नंबर दोनशे तेवीसमध्ये दाखवलेला आहे आणि माझं क्षेत्र एकशे साठ आर असून मला फक्त पन्नास आर हे क्षेत्र दाखवलेलं असून मला फक्त पाच हजार रुपये अनुदान मिळालेलं आहे. आणि आम्हाला हे अनुदान पहिल्यांदा आठ हजार पाचशे रुपये ह्या टप्प्यात पन्नास टक्क्यांनाच मिळालेलं आहे आणि दुसऱ्यांदा दहा हजाराचं रब्बीला मदत म्हणून जे अनुदान देणार होते त्यामध्ये देखील पन्नास टक्क्याचंच मिळालेलं आहे. पन्नास टक्क्याचं मिळून देखील आम्हाला चुकीच्या क्षेत्राप्रमाणे अनुदान मिळाले. जसं की माझं स्वतःचं वैयक्तिक नुकसान हे जवळपास दहा हजाराचं होत आहे. तसं आज आमच्या गावातील टोटल शेतकरी आहेत, टोटल जे की वंचित राहिलेले दोनशे शेहेचाळीस आणि पूर्ण गावातील होल्डिंग असलेले शेतकरी. याच्यात यादी करणारे जे कोणी दोषी असतील, ज्यांनी यादी बनवली, जसे की तलाठी असतील किंवा इतर कोणी यादी करणारे असतील गावातील, या दोषींना योग्य ती कारवाई करण्यात यावी.
त्यांनी त्याच्यात त्यानं स्पेलिंग मिस्टेक केलेली आहे, आधी ती चेक करा म्हणा, कारण का स्पेलिंग मिस्टेकमुळे सुद्धा पैसे पडत नसतील. आणि फार्मर I डीमध्ये सगळ्याची फार्मर I D येतं, पैसे तर पडायच पाहिजे. के वाय सी काय करायचं संबंध आहे? मोदीजीचे पैसे पडायले तर.